साथींनो, आजचा आपला विषय आहे देवाधर्मापुढे जळो ते आरोग्य. आता लवकरच दहीहंडी, गणपती उत्सव, नवरात्रोत्सव, दिवाळी, होळी असे एकामागून एक अनेक सण उत्सव सुरू होतील. या सर्व सणांमध्ये आपण नेहमीप्रमाणे मानसिक आणि शारीरिक आरोग्याची चिंता न करता मोठ्या प्रमाणात डीजे लावून, लेझर लावून अत्याधुनिक उपकरणाचा उपयोग करणार आहोत. त्यामुळे लेझरचा प्रकाश डोळ्यात गेला आणि अंधारी आली. प्रकाश झोतामुळे नेत्रदोष निर्माण होऊन कायमचा आंधळेपणा आला. तळी, नद्या, समुद्र यांचे मूर्ती विसर्जनामुळे मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण झाले. दहीहंडीत अमुक इतके गोविंदा जखमी झाले वा मृत झाले. डीजेच्या दणदणाटामुळे ENT specialist डॉक्टरांकडे बहिरेपणाची तक्रार घेऊन येणाऱ्यांची संख्या वाढली, तर काही लोकांना कायमचा बहिरेपणा आला. कंडोमची विक्री वाढली आणि त्याचसोबत काही महिन्यांनी गर्भपाताची संख्याही वाढली, असा डॉक्टरांचा निष्कर्ष आला. या बातम्या कितीही क्लेशकारक असल्या तरीही अंधभक्तांचा उन्मादी आणि उन्मत्तपणा कमी होण्याचे काही लक्षण दिसत नाही. कारण त्यांच्या मनावर धर्मांधतेचे आणि परधर्मद्वेषाचे भूत जे स्वार झालेले आहे. रस्ते अडवून ट्रॅफिक जाम करून चित्रपटातील थिल्लर गाण्यावर आचकट विचकट नाचत देवभक्ती प्रदर्शित करणे असे त्यांना वाटते. त्यामुळे त्यांना कितीही समजावून सांगितले तरी सध्या ते त्यांच्या आकलनापलीकडचे आहे. म्हणूनच थोडे उपहासात्मक लिखाण करून त्यांच्या डोक्यात काही प्रकाश पडतो का ते पाहूया. आम्ही धार्मिक उत्सवापायी आंधळे, बहिरे, लुळे, पांगळे झालो म्हणून काय बिघडले? देवाधर्माच्या रक्षणासाठी प्राण हाती घेऊन लढणारे आम्ही शूरवीर आहोत. काय समजलात? भलेही लेझरमुळे आमची दृष्टी जाईल, आम्हाला तमा नाही, कारण मुळातच आम्ही आंधळे आहोत. त्यामुळे डोळ्यात रक्त साकळले काय आणि डोळ्याच्या रेटिनाला इजा झाली काय, आम्हाला काहीही फरक पडत नाही. आहाहा, काय तो डोळ्याचे धृतराष्ट्र करणारा लेझर शो एवढा नेत्रदीपक आहे की तो लोकांना दाखवणे आमचे कर्तव्य नाही काय? त्याशिवाय लोकांमध्ये धर्माभिमान जागृत कसा होईल?
म्हणून आम्ही आंधळे झाल्यावरही आम्हा तरुणांचे सळसळते रक्त धर्मरक्षणासाठी कायम सळसळत राहणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण आम्ही देवाधर्मासाठी प्राण घेतलं हाती, शूरवीर सरदार आम्हाला काय कुणाची भीती. दुसरी गोष्ट, ज्यांना साहसी खेळातील थरार कल्पनेत सुद्धा करवत नाही त्यांना दहीहंडीतील थरावर थर रचण्यातील थरार कळणे कठीणच. धोका आहेच, पण तरुणाई अशा धोक्यांना सामोरे जाण्यास केव्हाही सज्ज असते. कारण म्हटलेच आहे, हिम्मते मर्दा तो मदते खुदा. मग आम्हाला कसली चिंता? साक्षात देवच आमचा पाठीराखा आहे. मग त्या देवाची भक्ती करण्यासाठी आम्ही भलेही दहीहंडीच्या थरावरनं खाली पडू, लुळे पांगळे होऊ, आयुष्यभर आई वडिलांसाठी भार झालो तरी काही हरकत नाही. शेवटी ज्यांनी आम्हाला जन्म दिला आहे त्यांनीच आमचा भार व्हायचा हे त्यांचे कर्तव्यच नाही का? लोक भलेही म्हणतील की वंशाचा दिवा आई वडिलांच्या म्हातारपणची काठी असतो, पण आम्ही म्हणतो की आम्ही आमचे प्राण देवाधर्मासाठी देण्यास अक्षरशः एका पायावर तयार आहोत, तर त्यांनीच आमची काठी व्हावे हेच जास्त योग्य नाही का? तिसरी गोष्ट म्हणजे संगीताचे माधुर्य ज्यांना कळत नाही अशा अरसिकांना ध्वनिवर्धकांच्या भिंती लावून दणदणाटी आवाजाने जपून दांडा धर प्रकारच्या देवभक्तीवर गाण्यावर थिरकण्यातली मजा काय कळणार? अरे काय तो आवाज, ते शब्द कसे हृदयाची धडकन वाढवतात, अंगाला अचकट विचकट झटके देण्यासाठी धुंदी आणतात. या नाचाने शरीरातील सगळे स्नायू अगदी ढिले होतात. अंगाला शिथिलता देणारा हा व्यायाम प्रकार ध्वनी प्रदूषणाच्या नावाने बोंब ठोकणाऱ्या पर्यावरणवाद्यांच्या लक्षात येणे कठीणच. त्यांच्या अजांचा 12 महिने आम्ही त्रास सहन करतो, मग आमच्या ढोल ताशांचा काही दिवस त्रास सहन केला तर बिघडले कुठे? आणि त्या दणदणाटी आवाजामुळे आमच्यातील समजा काही बहिरे झाले म्हणून काय बिघडले? तसेही नेत्यांच्या अद्याप बहिरेपणाने डोके गहाण ठेवून पाळणे हे तर आमचे कर्तव्यच आहे. त्यासाठी हा बहिरेपणा आम्हाला मदतच करतो. भारतात सर्वात जास्त तरुणांची संख्या आहे आणि आम्ही तरुण बहिरे आणि आंधळे झालो तरच आमच्या राजकारण्यांचा फायदा आहे, नाही का? त्यांच्या भावी पिढ्यांच्या भल्यासाठी आम्ही धर्मरक्षक त्याग करणार नाही तर काय त्या नेत्यांची मुले करणार? शेवटी आम्हाला काही धर्माभिमान आहे की नाही? अरे पहा, ती म्हशी झाली, वाजवा रे जोरात, होऊन जाऊ दे. साथींनो, आता तुम्हीच सांगा, अशा या बेगडी धर्मांधांचे करावे तरी काय?